सर, अ, मैं उत्तर भारतीय विकास सेना से राजेश त्रिपाठी।
सर सर एक प्रश्न होता की
अ, सर, एक क्वेश्चन है। उत्तर भारतीय विकास सेना से रजिस्टर्ड अनरिकग्नाइज्ड पार्टी है, चुनाव चिन्ह हमारा ऑटो रिक्शा है, तो उसके लिए क्या प्रक्रिया है?
पत्रकार नाही तुम्ही, पत्रकार नाहीये तुम्ही, बसा खाली.
नहीं, पत्रकार नहीं, नहीं, चुनाव चिन्ह के बारे में साहब से पूछना है।
नाही, ही पत्रकार परिषद आहे. नाही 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 नाही,
नहीं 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 नहीं, आ, आप रुक जाइए, आप रुक
चुनाव चिन्ह के बारे में।
प्रश्न नाही विचारू शकत.
जाइए, आप रुक जाइए.
तर माझा एक प्रश्न आहे की लोकांचा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही आतापर्यंत चांगलं काम केलं, पण आता या वेळेला मतदारांचा प्रचंड रोष आहे, त्यांना त्रास आहे आणि त्यांची नावं गाळलेली आहेत किंवा दुबार आलेली आहेत.
सर, प्रश्न आहे
या अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण सुप्रीम कोर्टाकडे ही निवडणूक आणखी पुढे ढकलावी यासाठी का आमच्यासाठी तुम्ही का प्रयत्न केला नाहीत?
सर्वोच्च न्यायालयाने ऑलरेडी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस डेट दिलेली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये सर्व निवडणुका कंडक्ट करायच्या आहेत.
सर, प- एक प्रश्न असा आहे की अनेक वेळेला जा, इकडे सर, जात वैध.